चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swami seva marg या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा मी तुमच्यासमोर हा नवीन माहितीपूर्ण देवपूजाबद्दलचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहोत की ज्या महिला दररोज देवासमोर साखर ठेवतात त्या किती चुका करतात आणि त्या चुकापासून त्यांना सावध व्हायला पाहिजे आणि त्या चुका कोणत्या आणि त्या कशा प्रकारे करतात ह्या सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा नक्कीच स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सविस्तर सर्व माहिती साखरेबद्दल मिळेल. तर महिलांनो बघा, दररोज नित्यनियमाने आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपण पूजा करत असतो. देवपूजा करणे ही खरंच खूप चांगली गोष्ट असते. ज्यावेळेला आपल्या घरात दररोज देवपूजा केली जाते, देव देवांची आराधना केली जाते, त्यांना नैवेद्य दाखवला जातो, या सर्व गोष्टीचं पुण्य आपल्याला खूप पटीने मिळत असतं आणि दिवसभर आपल्या घरातील व्यक्तीवर आणि आपल्यावर त्याचे चांगले परिणाम होतात आणि त्यापासून एक चांगली ऊर्जा आपल्याला मिळत असते. घरात देवघर जर आपलं असेल आणि दररोज जर आपण देवाची पूजा करत असाल तर खरंच याहून मोठे पुण्य दुसरं कोणतं नसते. कारण ज्या घरामध्ये दररोज देवांची आराधना पूजा केली जाते ते घर खरंच देवासाठी महत्त्वाचं समजलं जातं, कारण त्या घरामध्ये त्या वास्तूमध्ये देव हे प्रवेश करत असतात. पण काही नियम असतात बघा, देवपूजेबद्दल पण काही नियम असतात, देवाबाबत पण आपल्याला काही नियम लावलेले आहेत. आणि ज्या घरामध्ये नियमानुसार पूजा होते, ज्या घरामध्ये नियमानुसार नैवेद्य दाखवला जातो, देवाला प्रसाद चढवला जातो आणि देवांना जे काही आपण भोग दाखवत असतो ते सर्व जर नियमानुसार झाले तर त्याचं अधिक फळ आपल्याला मिळत असतं. आणि देवपूजेतील ज्या चुका असतात बघा, बऱ्याच छोट्या छोट्या चुका असतात पण त्याचे मोठे परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. आणि नव्वद टक्के महिलांच्या हातून सकाळी ज्या वेळेला त्या देवपूजा करतात त्यावेळेला खूप अशा चुका होत असतात आणि त्या चुकामुळेच त्यांना त्यांच्या घरात दररोज देवपूजा होऊनसुद्धा त्यांना त्या पूजेचं संपूर्ण फळ हे मिळत नसतं. मग आपल्याला वाटतं की आपण दररोज एवढी देवपूजा करतो, देवांची आराधना करतो, तरीही त्याचं फळ आपल्याला का मिळत नाही, काही वाईट गोष्टी आपल्यासोबत का घडतात किंवा एखादी इच्छा आपली पूर्ण का होत नाही, ह्या सर्व गोष्टी खरंच आपल्या देवपूजेवर अवलंबून असतात. कारण देवापासूनच आपल्याला सर्व काही मिळत असतं.
बघा, आपण जर कष्ट जरी करत असलो तरी त्या कष्टाला फळ देणारा हा देव आहे आणि देवाशिवाय झाडाचं पानही हलत नाही हे आपल्या सर्वांनाच माहीत आहेत. जे देवावर विश्वास ठेवतात त्यांना आणि जे कोणी देवावर विश्वासच ठेवत नाहीत त्यांना कितीही तुम्ही सांगितलं तरी त्यांच्यावर काही फरक फरक पडत नसतो. पण आपण तर देवावरच विश्वास ठेवतो. बघा, देवा देवानी जर ठरवलं आणि आपली जर तेवढी भक्ती असेल, आपली जर तेवढी श्रद्धा असेल तर खरंच देव आपल्याला सर्व काही देऊन जात असतो. आपल्याला मागाल ते मिळत असतं आणि आपलं जीवन हे सुरळीत चालत असतं. पण काही नियमसुद्धा आपले देवघरामधले आहेत बघा शास्त्रानुसार. तर ते नियम कोणते आहेत या गोष्टीवरच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळं खरंच व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच देवपूजेबद्दलचे, वास्तूबद्दलचे, स्वामी सेवेबद्दल ते पूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहेत, ते तुम्हाला पाहायला मिळतील आणि नवीन येणारे व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला वेगवेगळी माहितीही मिळेल. कारण आपल्या हातून बऱ्याच चुका होत असतात आणि त्या चुका जर आपल्या हातून आपण त्या चुका जर टाळल्या तर बऱ्याच गोष्टी आपल्या साध्य होत असतात. बघा, बऱ्याच महिलांना वाटतं किंवा घरातील कुणीही पूजा करणार असो त्यांना वाटतो मी एवढी देवपूजा आपल्या घरात करत असतो, पण देवपूजेतल्यासुद्धा बऱ्याच चुका आपल्या हातून होत असतात. तर त्या पूजा ती एक साखरेबद्दलची चूक कोणती आहे हे आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहितीही मिळेल. बघा, दररोज सकाळी आपण पूजा करतो. आता पूजा करताना सुद्धा बऱ्याच महिला चुका करत असतात, कारण सगळे देव एकदाच कसे तरी आडवे तिडवे एखाद्या घंगाळात किंवा एखाद्या तुम्ही जर एखादं ताट वगैरे घेतले त्यात टाकतात, पण देव कधीही आडवे तिडवे टाकायचे नसतात. त्याच्या देव आहे आणि देवाला जर तुम्ही व्यवस्थित एका ताटात जरी ठेवत असाल तरी एकावर एक देव पडता कामा नये. अगोदर ही चूक तुम्हाला दुरुस्त करायची आहे की देव एकावर एक पडता कामा नये. सविस्तर ते देव वेगवेगळे एका ठिकाणी पूर्ण ताटात बसले पाहिजे. नंतर त्यांना एका एकानं तुम्ही आंघोळ घालायची, स्नान घालायचं, देवाचा अभिषेक घालायचा आणि त्यांना त्यांच्या जागेवर ठेवायचं. पण पहिल्या दिवशीचे संपूर्ण फुले वगैरे सर्व काही काढूनच नंतरच आपण स्वच्छ करूनच नवीन त्यावर थोडेसे अक्षदा म्हणजे त्यांना स्थाना आपण त्यांना स्थान देणार आहोत, तर त्यामुळे त्यांना थोड्याशा अक्षदा टाकून अगोदर नंतर त्यावरती देव ठेवायचे. आता देवपूजेबद्दलसुद्धा मी थोडीशी माहिती तुम्हाला देत आहे अगोदर आणि नंतर तुम्हाला साखरेबद्दल देणार आहे. बघा, आता देवपूजा केली देवांना, आता बऱ्याच महिला काय करतात, देव ठेवलेले ठेवले की त्यांना साखरेचा नैवेद्य दाखवतात किंवा कुठलाही तुम्ही प्रसाद दाखवत असाल, पण सहसा तर नव्वद टक्के महिला देवांना साखरच दाखवतात दररोज. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगू का, दररोज साखर आपण दाखवतो पण ती लगेच देवाची आंघोळ घालून ठेवल्याबरोबर आपल्याला दाखवायची नसते. संपूर्ण देवांची पूजा करा, म्हणजे त्या त्या देवाला नैवेद्य कधी दाखवायचा असतो, यावेळेला त्यांचे कपडे जर तुमच्या देवांना तुम्ही घालत असाल ते कपडे घाला, त्यांना गंध लावा, अक्षदा टाका त्यांच्यावर, म्हणजे अलंकारयुक्त अक्षदा टाका, हळदी कुंकू लावा, त्यांना धूप दीप द्या आणि नंतरच आपण नैवेद्य ठेवू शकतो. आता साखरेचा नैवेद्य जरी तुम्ही ठेवत असाल तरी ही एक चूक करतो की आपण नैवेद्य ठेवताना त्याखाली मंडल काढतो का, हे पण आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मंडल म्हणजे भरीव पाण्यानं चौकोन काढायचं असतं, म्हणजे आपले जे दोन बोटं आहेत मधले ते दोन बोटं आपल्याला पाण्यात बुडवायचे असतात आणि त्या पाण्याच्या सहाय्याने आपलं चौकोन सगळ्यांना माहीत आहे, चौकोन चार कोपऱ्याचं चौकोन हा आपल्याला चौकोन पूर्ण काढायचं असतं. त्यावर ती प्लेट ठेवायची असते, जी वाटी ठेवायची असते, त्या सभोवताली ओम तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात हा गायत्री मंत्र तीन वेळा म्हणून नंतर ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा असं म्हणतच देवाच्या समोर ही साखर आपल्याला ठेवावी लागते, तरच देवापर्यंत हा नैवेद्य पोहोचतो. आता तुम्ही त्या साखरेचे पाच घासे देवाला खाऊ घातले, कधी पूजा झाल्याच्या नंतर तुमची आरती झाली आणि तुम्ही काय करता मग तिथून उठून जाता. देवपूजा झाली आपण उठून जातो आणि दिवसभर ती साखरेची वाटी देवासमोरच राहते, त्यावर माशा बसतात, त्यांना मुंग्या लागतात, त्यावर चिलटे बसतात आणि सारखं ते देवासमोर ठेवतो बघा आपण. तुम्हाला जर एक विचार करा, तुम्हाला जेवण केल्याच्या नंतर तुम्ही ताट तुमचं किती वेळ तुमच्यासमोर राहिलं तर तुम्हाला राग येईल का नाही? आपल्याला सुद्धा राग येतो. मग देवांना सुद्धा यावेळ ज्यावेळेला तुम्ही पाच घासं खाऊ घातल्या, पाच मिनटं दहा मिनटं ती साखर तुम्ही समोर ठेवली म्हणजे त्यांनी देवाने ती खाल्ली, एक भावना, त्यांना आपण पाच घासं खाऊ पण घातले, मग नंतर आपण त्यांच्यासमोर का बरं वाटीभर दिवसभर साखर ठेवायची? यामुळे तर आपल्या देवघरात चिलटे होतील, देवघर हे अस्वच्छच्या जागी स्वच्छ राहणार नाही, अपवित्रता तिथं होईल. बघा चिलटं, डासं, मुंग्या, मग काही मुंग्या मेल्या जात्याल, आपल्या देवावर जात्याल, मग ही चूक आपल्याकडून होत आहे ना. मग त्यामुळे आपण ती साखरेची वाटी देवपूजा झा झाल्याच्या नंतर नैवेद्य त्या देवाचा प्रसाद दाखवल्याच्या नंतर फक्त पाचच मिनटं ती साखर तुम्ही ठेवा तेथे आणि नंतर उचलून तुम्ही तुमच्या घरातील सर्वांनी तो प्रसाद घ्या. आणि जर प्रसाद स्वरूपात ते आपण आपल्या घरात संपवून टाकायची असते साखर, कारण ती साखर आपल्याला टाकून द्यायची नसते, कारण तो देवाला आपण नैवेद्य सकाळी दाखवलेला असतो प्रसाद. तुम्ही कधीही प्रसाद ठेवा, पण जशाला तसा तुम्ही तो प्रसाद देवाच्या समोर तुम्हाला ठेवायचा नसतो. महिलांनो, ही चूक तुम्हाला टाळायची आहे आणि सावध व्हायचं आहे. यामुळे काय होतं बघा बघा तुम्ही एवढी जी पूजा करता, मन लावून पूजा करता, सकाळपासून आपण एक तास अर्धा तास पूजेमध्ये देतो, नामस्मरण करतो आणि या पूजेच्याद्वारे आपल्याला बरंच काही मिळत असतं. आपल्या जीवनामध्ये बऱ्याच काही गोष्टींचं, वाईट गोष्टींचं निवारण होत असतं, चांगल्या गोष्टी मिळत असतात, आपल्या इच्छा पूर्ण होत असतात आणि देव देवांचा आशीर्वाद आपल्या घरावर राहत असतो. पण ज्या वेळेला देवांना राग येतो या साखर पुढे ठेवल्यामुळे, तो राग आपल्या सर्व पूजेचा वर पाणी फिरवतो. आपण कितीही पूजा सेवा करा पण आपल्याला त्याचं फळ मिळत नाही आणि त्याचं फळच जर मिळत नसेल तर आपण जी पूजा केली त्याचं फळ मिळत नसेल तर बघा तुम्ही जराशी पूजा करा, सेवा करा आणि त्याचं फळ जर आपल्याला मिळत नसेल तर कसं वाटेल, आपलं जीवन कसं पुढे सरकल आणि आपल्याला इच्छा आपल्या कशा पूर्ण होतील. मुलांनो, ही चूक आपल्याला वेळीच थांबवावी लागणार आहे आणि या गोष्टीपासून सावध व्हायचं आहे, कारण यामुळे बरंच काही आपल्याला भोगावं पण लागेल. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.